भगवान baba hanumanaji को प्रणाम. महान त्यागी baba jumdevji को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव पतिदेवांची प्रकृती आणि भूतबाधेचा त्रास, मार्गात आल्यावर झाला सर्व वाईट विकारांचा नाश. माझे नाव सौ. नीता रामुजी भुरे आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. आमच्या कुटुंबामध्ये माझ्या दोन मुली, एक मुलगा, मी आणि माझे पती असे आम्ही एकूण पाच सदस्य होतो. माझ्या पतीची प्रकृती नेहमी बिघडायची. त्यांना थंडी लागून ताप यायचा व त्यांचा पोट दुखायचा. यासाठी अनेक औषधोपचार करून सुद्धा त्यांची प्रकृती महिना महिना सुधारत नव्हती. साकोलीचे डॉक्टर हेमकृष्ण कापगते यांच्याकडे दोन तीन वेळा नेले, तरी काही आराम नाही. त्यानंतर त्यांना शासकीय दवाखान्यात नेले, पण त्यांना आराम झाला नाही. त्यामुळे मग त्यांना नागपूरचे डॉक्टर खेडीकर यांच्याकडे नेले, तरी सुद्धा त्यांना काहीच आराम होत नव्हता. इतके दवाखाने व औषधोपचार करून सुद्धा त्यांची प्रकृती बरी होत नाही म्हणून माझ्या आईने मेंढा या गावच्या एका भक्ताबद्दल सांगितले. मग त्या भक्ताकडे मी माझ्या मुलीसोबत गेली. तिथे गेल्यावर तो भक्त घरी नव्हता, त्यामुळे आम्ही परत आलो. परत येताना रस्त्यात जंगल होते, तर तिथे आम्हाला चकव्याने भुलविले व आम्हाला परत जायचा योग्य रस्ताच मिळेना. मग काही वेळाने आम्हाला तिथे एक शेरकी शेळ्या राखताना दिसला व त्याला आम्ही रस्ता विचारला तर त्याने आम्हाला पिंपळगावच्या मोडीपर्यंत आणून दिले. आम्ही घरी आलो. तिथे जाताना तो भक्त त्याच्या मंत्राने लिंबू वगैरे भारून देईल म्हणून आम्ही सोबत घेऊन गेलो होतो, परंतु तो भक्त मिळाला नाही म्हणून ते लिंबू आम्ही चकव्याने भुलवल्यावर तिथेच जंगलात फेकून दिले. आमच्या घरची म्हैस दूध द्यायच्या ऐवजी चार लिटरच्या बादलीभर रक्तच द्यायची. मग तो रक्त आम्ही नालीला फेकत होतो. यावरून आम्हाला समजले की आमच्यावर कोणीतरी बाहेरबाधा लावली आहे. मी रविवारी बाजारात गेली. तिथे माझ्या मामी सौ. भागीरथाबाई पंढरीजी वाडीभस्मे मला मिळाल्या. तेव्हा ते मार्गात होते. त्यांनी मला विचारले की जावयांची प्रकृती कशी आहे? मग मी त्यांना सर्व प्रकार सांगितला. तेव्हा त्या म्हणाल्या की आम्ही जो मार्ग घेतला तो मार्ग घेशील काय? व मला मार्गाबद्दल माहिती दिली. त्यावर मी म्हटले की घरच्यांना विचारून सांगते. घरी आल्यावर मी याबद्दल सर्वांना सांगितले व घरचे सगळे तयार झाले. मग मी व माझे पती आम्ही माझे मामाजी श्री पंढरीजी वाडीभस्मे यांच्याकडे मार्गाबद्दल माहिती विचारायला गेलो.
त्यांनी आम्हाला मार्गाबद्दल माहिती दिली व त्यानंतर त्यांच्या घराजवळील सेवक श्री ईश्वरदासजी सोनवाने यांच्याकडे आम्ही गेलो व त्यांच्यासोबत मार्गदर्शक स्व. श्री सार्वे काकाजी यांच्याकडे गेलो. मार्गदर्शकांनी आम्हाला मार्गाबद्दल सविस्तर माहिती दिली व घरातील पूर्ण जुनी पूजा व सर्व देवी देवतांच्या मूर्तींचे, फोटोंचे विसर्जन करायला सांगितले. तेव्हा आम्ही आमच्या संयुक्त परिवारातून नेमकेच वेगळे झाले होतो. त्यामुळे आमच्याकडे कोणत्याही देवी देवतांच्या फोटो, मूर्ती वगैरे काहीच नव्हते व आम्ही कोणतीच पूजा वगैरे करत नव्हतो. कुटुंबातील सर्व सदस्यांना म्हणजे मुलगा, मुली यांना पण त्यांच्या घरी बोलवायला सांगितले व सर्व आल्यावर आम्हाला प्रथम सात दिवसांचे कार्य दिले. सात दिवसांच्या कार्यात आम्हाला पूर्णपणे समाधान मिळाले. माझ्या पतींची प्रकृती पूर्णपणे सुधारली आणि म्हशीने रक्त देणे सुद्धा बंद केले व चांगले दूध द्यायला लागली. त्यानंतर मार्गदर्शकांनी आम्हाला अकरा दिवसांचे कार्य दिले व समोर आम्ही चार वर्षे मार्गदर्शकांच्या मार्गदर्शनानुसार कार्य करत गेलो. त्यानंतर मार्गदर्शकांच्या आईची प्रकृती बरी नसल्यामुळे ते त्यांच्या गावी आईकडे जायचे व तिथेच महिना, महिनाभर राहायचे आणि आम्हाला फोनवरच कार्य द्यायचे. त्यामुळे आम्हाला सर्व गोष्टी पूर्णपणे समजत नव्हत्या व आम्हाला येणाऱ्या समस्यांचे पूर्णपणे समाधान होत नव्हते. मग तेच आम्हाला म्हटले की तुम्हाला त्रास होत असल्यामुळे तुम्ही साकोलीचे मार्गदर्शक श्री वसंतरावजी ठेंगळी यांच्याकडून कार्य घ्या व तशी चिठ्ठी लिहून दिली. त्यानंतर आम्ही ठेंगळी काकाजींकडून कार्य घ्यायला सुरुवात केली व नंतर एखाद वर्षाने त्यागाचे कार्य घेतले. आमचे त्यागाचे कार्य सुरू असताना माझ्या मोठ्या मुलीच्या सासरचे पाहुणे आमच्याकडे आले. त्यागाचे कार्य सुरू व्हायच्या अगोदरच माझ्या मुलीचे लग्न जुळले होते. मग काय करावे म्हणून आम्हाला प्रश्न पडला, कारण मुलीकडील नाते होते व तेही नवीनच नाते होते. मग माझे लहान मामा श्री वासुदेवजी वाडीभस्मे हे सुद्धा मार्गात आहेत. तर मी त्यांच्याकडे फोन केला व मामींना आमची समस्या सांगितली. मग मामींनी सांगितले की पाहुण्यांना बाहेरच बसवून त्यांना बाहेरचेच पाणी देशील व प्यायचे पाणी पण ते यायच्या अगोदरच टेबलवर नेऊन ठेवशील. मग आम्ही तसेच केले व त्यांना सांगितले की आमचे त्यागाचे कार्य सुरू आहे. त्यामुळे त्यांना बाहेरच बसवले व मामींनी सांगितल्याप्रमाणे केले. अशा प्रकारे त्यागाच्या कार्यात जणू भगवंताने आमची परीक्षा घेतली की आम्ही भगवंताला महत्त्व देतो की या आभासी जगातील नात्यांना व आम्ही यात पास झालो म्हणायला हरकत नाही.
अशा प्रकारे आमचे त्यागाचे कार्य व्यवस्थित पार पडले व त्यानंतर त्यागाचे हवनकार्य व मासिक नऊ हवनकार्य सुद्धा व्यवस्थित पार पडले. आता आम्ही सुखी समाधानी जीवन जगत आहोत व कोणत्याही बाहेरबाधेची भीती आम्हाला नाही. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव सौ. नीता रामुजी भुरे. पत्ता लाखांदूर रोड, पाण्याच्या टाकीजवळ, साकोली, जी. भंडारा. शाखा साकोली. सेवक क्रमांक एकोणीस हजार पाचशे एकोणचाळीस. मार्गदर्शक श्री वसंतरावजी ठेंगळी, साकोली. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.